या ठिकाणी चालत चालत नाथ सह्याद्री ग्रुप
ए दिप्या, माझा अगरबत्ती हा.
कोराईगडाच्या
फोटो काढतोय का तू?
मुख्य दरवाजापाशी येऊन थांबलेला आहे.
चालू कर पटकन, दो एक किंवा दोन फोटो पाठव.
विनायक दिवटे विसावा घेताना,
माझावाला कोणता पण पाठव, एक किंवा दोन पाठव. पाठव ना, दोन मिनिटात येते.
समीर भाऊ राऊत मुख्य दरवाजाची पाहणी करताना नाथ सह्याद्रीचे मेंबर,
फोटोला किती वेळ लागतो? उधर शिफ्ट करणे काय
मी राहिलो की.
परमभाऊ कातळे माझाच फोटो घेताना.
केलं काय? ए ते भूमी कर ना पटकन.
या ठिकाणी आपण जाऊया मुख्य दरवाजाकडे.
घोषणा तर व्हायलाच पाहिजे आता.
हे दोन सेकंद लागतील फक्त. एक पाठव फक्त, एक एक पाठव नाही कोणता तरी.
संदीप वाघोले,
ए ब्राईटनेस वाढव,
सेंड म्हण चल.
नाथ सह्याद्री
ब्राईटनेस
सेंड कुठं?
ग्रुपचे आधारस्तंभ
वाढव, ब्राईटनेस वाढव.
मी रिसिव्ह केलंय, तू सेंड म्हण.
दीपक भाऊ तरस
आयफोन आहे मा, सेंड म्हण त्याच्यात.
असं आहे का?
दरवाजापाशी वाट पाहतायत, कोणीतरी माझा फोटो काढताय का?
हा म्हणलं चल.
तिथे सेंड करू I S.
इकडे विकास Salunke बसलेले
हा
खाली सेंड I S.
I O S I S
आणि हा दिसतोय कोराईगडाचा मुख्य दरवाजा आणि त्याच्यावरती
कोण झाला आहे? आहे का? केलं का?
काय येतच नाही याच्यात.
हा फडकणारा भगवा
सेंड आलं ना?
आलं सेंड नाही आलं. फोटो
ध्वज.
ध्वज.
ए
बॅक ये.
फोटो सिलेक्ट करू का एखादा?
ए गप ना.
कॅन्स कॅन्सल कर.
घोषणा व्हायलाच पाहिजे ना मग.
कॅन्सल आहे हो का?
बंद कर.
असं आलं.
सेंड म्हण.
सेंड.
हा एक सिलेक्ट कर फोटो.
मग तेच तुला विचारतोय.
कर तर. हा.
परत सगळे याची वाट लावली तुम्ही.
आता सेंड आलं,
काय?
तो बोलतात ते गप गप म्हणतोय
हा का?
सिलेक्टेड आलं आणि नेक्स्ट आलं.
पण ते बघ.
नेक्स्ट.
डबिंग करून गाणं टाकतो ते, तू काय टेन्शन घेतो.
हा,
आता काय
I O S आहे का? I O S आहे का?
त्या बोलण्याला काय येत नाही.
काय ऍपल आलंय आपल्याला?
चला स्टॉप.
I O S कुठं?